साहेबांनी म्हणजे साहेबांना, पवार साहेबांना सोडून नाही जायला लागत. मोठी आस्था होती साहेबांवरती, देव माणूस सोडून गेले साहेब.
बर, त्याचा काय फटका बसेल का विधानसभेमध्ये?
पडेल पडेल.
पडेल. मग तुम्ही काही दबाव वगैरे का? तुम्ही असं जरा थोडं हळूहळू बोलताय.
नाही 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 नाही.
हं? आता तुम्ही तर शरद पवारांचा इथं फोटो लावलाय मोबाईलला, आता तुम्ही तर चांगलेच कार्यकर्ते दिसतात.
हो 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 हो.
कोणतं गाव आहे तुमचं?
कानसे.
कानसे.
कानसे. अच्छा, म्हणजे गोडेगाव
सिनोली,
शंभर.
जवळच. हा.
सिनोली कानसे.
काय तिथलं चित्र कसं काय त्या गावातलं, परिसरातलं?
चांगला प्रतिसाद.
चांगलं आहे, प्रतिसाद आहे. आम्ही कालच्या अमोल कोल्हे साहेबांच्या म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनला पण चांगला प्रतिसाद मिळाला आम्हाला.
पवार साहेब जो उमेदवार देतील त्यांना चांगला प्रतिसाद भेटेल.
त्यांच्या आम्ही ठामपणे पाठीशी उभे राहतो.
पवार
परंतु आता वळसे पाटलांची लोक असं सांगतात की कोल्हेंचं इलेक्शन वेगळं होतं आणि आंबेगावची जनता सुज्ञ आहे. आता वळसे पाटलांनाच पुढे निवडून देतील.
नाही, पण निवडणूक आल्यावर कळत ना काही होईन काही नक्की. पवार साहेबांच्या मागं नक्कीच राहणार पण माणसं सगळी जनता ही पवार साहेबांच्याच मागं राहणार. बरं,
वळसे पाटील म्हणतात का विकास कामं करण्यासाठी मी अजित पवारांच्या सोबत गेलोय, तुम्हाला पटतंय का हे?
नाही नाही, साफ चुकीचं आहे.
साफ चुकीचं आहे.
ते विकास करायला गेले असतील तर दुधाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, कसला विकास केलाय? सत्तेसाठी गेले.
त्यांनी त्यांचा विकास करायला गेले ते.
हा.
वळसे पाटील.
हा, त्यांचा विकास जे पाप केलं ते झाकण्यासाठीच गेलेले आहेत ते. मी इथं आंबेगाव तालुक्यातला, जयपूर भागातला, जारकरवाडी गावचा, खरेदी विक्री संघामध्ये 10 वर्ष संचालक होतो. जारकरवाडी विकास सोसायटी चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष. आता मी त्यांचा क्लासमेट आहे. हे कधीपासून त्यांना फाटक्याचा डॅमेज दिलेले आहेत मी असं वळसे पाटलांना.
कुणाला?
एका बेंचवर बसणारी मंडळी त्यांनी.
बर.
आणि आज हे लोकपती कुठून झाले? कुठून झाले? कोणत्याही त्यानं उचलले. हा, आम्ही एका गावातले आहेत. मी जारकरवाडी गावचं शिव आहे आमची. यांनी सर्व खोटं करून आता आता एखादी पवार साहेबाकडून वेगळं झालं, पण पुढे एखादी संस्था काढा ना म्हणा. इतकं काढतं पाहू मंत्री असून. अहो, यांच्या आशीर्वादाने सर्व झालं. धरण यांच्या आशीर्वादाने, कारखाना यांच्या आशीर्वाद. जिथं शरद पवार नाही असं कोणतंही कोणतीही संस्था नाही.
पवार साहेबांमुळे सगळं झालं.
आता मी सांगतो की त्यांनी एखादी आता संस्था काढून दाखव स्वतःच्या पायावर या तालुक्यामध्ये नवीन सहकारी संस्था, काही मोठा मोठा एखादा प्रोजेक्ट आणून दाखवा.
वळसे पाटील तर म्हणतात की शरद पवार अजूनही माझ्या देवस्थानी.
आहे ना, हे बोलायला लोकांची मतं घेण्यासाठी ही ही की सहानुभूती याला मिळवायची वळसे पाटलांना पवारांच्या नावाखाली, एवढंच कारण आहे. आता राजकारणात खोटंच बोललं जातं सर्व.
आता एक नवीन एक मुद्दा उपस्थित केला जातोय का डिंबे धरणाचा बोगदा काढायचा आणि ते पाणी तिकडं पूर्व भागात न्यायचं.
हे फक्त आहे ना आंबेगाव इकडे शिरूर ह्या लोकांचं धुळफेक करून व आपल्यासाठी दिलीप पाटील लढतोय असं दाखवायचं.
मन समाधान
काही नाही खाल्लं, पाणी जाणार नाही, काही नाही. फक्त हे लोकांचं सहानुभूती इकडं वेगळं झाल्यावर सहानुभूती पलटली, ती परत मिळवण्यासाठी केलेली एक सोडलेली पुडी.
तर तुम्ही एवढे त्यांचे का जोडीदार आहेत, तर तुमचं न त्यांचं कसं बिनसलं?
नाही नाही, आम्हाला पटलं नाही की स्वार्थासाठी पवार साहेब ज्यांनी मुलगा मानला त्याच्यावर वर तंगडी टाकली, हे आम्हाला पटलं नाही. दुसरं काही नाही. आजही मी दिलीप पाटलाकडे जातो, फोन करतोय, भेटतोय, त्याचे संबंध नाही. फक्त भेटायला जाताना सांगतोय राजकारण विरहित. राजकारण असेल तर मी येणार नाही, राजकारण विरहित बोलत असेल तर मी येतो.
ते राजकारण आहे, उद्या काही होऊ शकतं. दिलीप वळसे पाटील सुद्धा शरद पवार सोबत येऊ
नाही नाही, दरवाजा बंद झालेत. मी गोविंद बागेपर्यंत जाऊन आलेलो बारामतीला 7-8 वेळा. मी हाडामासाचा कार्यकर्ता आहे. त्यांचं दरवाजा 9 जणांचं कधीच बंद झालेलं आहे.
शकतात. आता हे देवदत्त निकम आमदारकीची तयारी करतात, ते काय तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतं?
हा. नाही, माणूस चांगला आहे, गोरगरिबांची जाण आहे. हं? आणि एखादा जर आजारी पडला तर त्याच्यासाठी कुठं भेटायला जाणार देवदत्त निकम, तसा हा माणूस नाही जाणार. आणि ह्या माणसाकडे आता मी तुम्हाला एक सांगू का?
कार्यकर्तेच भेटून नाही देणार मी.
नाही नाही, तुम्हाला एक सांगतो, किस्सा सांगतो.
लाभार्थी.
आमच्या गाव, मी धनगर समाजाचा आहे.
पवार साहेबांच्या जवळचे.
मी धनगर समाजाचा आहे, खोटेकर धनगर समाजाचा. तिथं आमच्या गावचा सरपंच 10 वर्ष बिनविरोध सरपंच होता, दिलीप पाटलाचा हाडामासाचा कार्यकर्ता. आणि तो कारखान्याचा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा फाउंडेशन मेंबर, तो आजारी पडला, भेटाय नाही गेला, त्याच्या मैतीला नाही गेले, दसक्रियाला नाही गेले, त्याच्या कुटुंबियाला सांत्वनपर भेटाय नाही गेले, कारण धनगर समाजाचा. आणि जो मराठा समाजाचा एक ज्ञानेश्वर संत सहकारी दूध डेअरीचा बंद डेअरीचा चेअरमन 6 महिने होता, तो आजारी पडला, भेटाय गेले, मेला मैतीला गेले, दसक्रियाला गेले, मागून भेटायला गेले, कारण तो मराठा. जातीवाद आहे का नाही?
एक म्हणजे तुम्ही ते एक तुम्ही म्हटलं एकमेकांचे कपडे तर ते तुम्ही वापरलेले.
हो, तो तो शाळेतला काळ होता, तो शाळेचा काळ होता. आजचा काळ असा आहे की हे जातीवाद करतात आणि म्हणून हे आमच्या निदर्शनाला आलं, म्हणून आम्ही बाजूला.
आता सगळ्या संस्था पाहिल्या तर त्या वळसे पाटलांच्या ताब्यात आहेत.
अहो, आता शिक पहिला टप्पा आहे हा, हा पहिला टप्पा आहे. येतील ना, आज असते असते सर्व इकडे येतील, त्या संस्था सुद्धा इकडे येतील. फक्त तापल्या तव्यावर हात टाकल्यावर बोटं भाजतात तशी ते एकदम घाई नाही, सर्व होणार.
त्यांना आता विश्रांतीची गरज आहे. त्यांना समाज आंबेगावचा त्यांना विश्रांती देतील आरामशीर, त्याची काळजी करायची गरज नाही.
बर, विश्रांतीची गरज आहे.
हा, त्यांना विश्रांती तालुका देईल. लई केलं म्हणजे तालुक्यात लई केलं. आता एखादी सहकारी संस्था त्यांनी काढावं ना शरद पवारांच्या छायाखाली नसताना, मग म्हणता येईल तुम्ही काढल्या. आतापर्यंत कोणतीही संस्था काढायची म्हणलं का पवार साहेबांची सही झाल्याची संस्था मिळाली नाही. मी त्यांच्याबरोबर त्यांच्या गाडीत शिवाजी डोबळे मी कुठं फिरले,
बर,
सर्व मला माहिती आहे. फक्त आता त्यांनी एखादी संस्था काढावं स्वतःच्या इमेजवर, मग सांगायचं मंत्री असून.
आता काय इथं असं म्हटलं जातं की जे लोक शरद पवार गटात आहे त्यांच्यावर दबाव येतो अशी चर्चा आहे, खरं आहे का काय?
नाही, तसं नाही, दबाव नाही.
नाही नाही, दबाव बिबाव काय नाही, दबाव बिबाव काय नाही. जे होणार ते सगळं पवार साहेबांच्या मार्गदर्शन.
आणि दबावाला कोण जुमानतो आता? दबावाला कोणी
दबावाला
प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे,
जुमानत नाही,
प्रत्येकाला स्वतंत्र आहे आता, दबावाखाली कोण आता राहणार नाही. आता प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे प्रत्येकाला, त्यामुळं काय दबाव बिबाव
कोण जुमानतो
जो तो त्याच्या पद्धतीने काम करेल.
काहीच नाही राहणार.
ज्यांना आजवर भाग्यविधाता आंबेगावचं म्हणत होते, आता काय परिस्थिती आहे?
नाही. त्यावेळेला पवार साहेब होते म्हणून भाग्य तेव्हा भाग्य विधाता, आता भाग्य करंटा,
आता पवार साहेब होते त्यामुळं सगळं चाललं होतं, पण आता पवार साहेब जे म्हणतील तेच आता.
आता विधाता नाही.
भाग्य करंट असं म्हणते.
हा, असं आता तालुक्यात असं म्हटलं जाईल.
ठीक. आता हे आंबेगावचं जे पाणी सुजलाम सुफलाम झालं टेंभेच्या धरणामुळं, कालव्यांमुळं, बांधाऱ्यांमुळं, 65 बांधाऱ्याचा विषय आहे, खालचे आमदार विरोध करतात, त्यामुळं मला तिथं लढावं लागतं असं वळसे पाटील सांगतात. तुम्हाला हे पटतंय का? काही असं 65 बांधारे प्रॉब्लेम येऊ शकतो का समजा वेगळा आमदार झाला तर?
नाही नाही, काही आता आता एवढ्या वर्ष यांच्याकडून झालं, आता काय होणार आहे आता मग? हा, मग नवीन आले तर त्यांनी निदान होईल ना मग. एवढं आता 6 टर्म झाली, तेव्हा नाही जमलं, आता काय 7 टर्म झाली.
पण आता पहिल्यांदा असं घडलं का आंबेगावचे लोक विधानसभेला वळसे पाटील आणि खासदारकीला आढळराव यांना निवडून द्यायची, आता असं का झालं?
शिवाय हा.
दोघं एकत्र असताना बी.
आता नाही, आता आता पवार साहेबांना सोडून गेल्यामुळं हे सगळं असं झालेलं आहे, बाकी काही पवार साहेबांना सोडल्यामुळंच.
बर, पुढं आता हे निकमांचं काय?
पवार साहेब जो उमेदवार देतील, निकम साहेब देऊ, कुणी देऊ, आम्ही त्यांच्या मागे उभे राहणार.
जिथून त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे राहणार.
पवार साहेबांना जो देतील तो.